मित्रांनो, ब्रह्मचर्य ही साधना नसून ही एक परमपवित्र व आदर्श जीवनशैली आहे. मित्रांनो, ब्रह्मचर्यामध्ये तन मन दोन्ही स्थिर मोहापासून दूर ठेवावे लागते. मित्रांनो, ब्रह्मचर्याचे तर अनेक फायदे आहेत, पण सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमची त्वचा उजळते, तसेच तुमच्या डोळ्यामध्ये चमक निर्माण होते, तसेच तुमची स्मरणशक्ती अधिक वाढते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा आत्मविश्वास आणि उत्साह जोमाने वाढतो. ब्रह्मचर्याचे पालन केल्याने तुमची एकाग्रता वाढते, तसेच व्यक्तीचे मनोबलसुद्धा वाढते, तसेच एका व्यक्तीचे त्याच्या मनावर नियंत्रण राहते. त्याचबरोबर तुमची पाचन क्षमता आणि शारीरिक क्षमता वाढते. त्याचबरोबर तुम्ही नियमितप्रमाणे ब्रह्मचर्याचे पालन केला तर तुमची झालेली हानी परत भरून काढते. मित्रांनो, तुम्ही नियमितप्रमाणे ब्रह्मचर्याचे पालन केला तर तुमची शारीरिक क्षमता तर वाढेल, त्याचबरोबर तुमची मानसिक क्षमता सुद्धा वाढेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.